न्याय होऊ शकतो किंवा न्याय मिळू शकतो.
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, परंतु ज्यातली माहितीच नाही एखादा अर्धा असू शकतो, परंतु सरकारच्या मागासवर्ग आयोगाची जबाबदारी चांगला सर्वे करणं आणि त्या माध्यमातून सत्य परिस्थिती बाहेर आणून मागासले पण सिद्ध करणं, मागासले पण सिद्ध त्यांनी करावं आणि करणं आवश्यक
हम्म. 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 तुम्ही असं म्हणाले होते की आरक्षण मिळालं की गुलाल उधळतच रायगडावर येणार, तर आता काही जण असं म्हणतायत की अजून ते दहा बारा दिवस राहिलेले आहेत, तर तेवढं थांबावं आणि मग पुन्हा सोळा तारखेनंतर मग ट्रकच्या ट्रक गुलाल उधळावे.
महादिवाळी असा शब्द वापरला
आहे. काही जण नाही, मीच म्हणतोय, काही जण कसे मीच म्हणतोय. काय राय हे बघा, रायगडाच्या चरणी आलो त्याही वेळेस सांगितलं होतं विजय प्राप्त होतो रायगडावर आल्याच्या नंतर.
काय काय काय
कधी नव्हे सत्तर वर्षात ते आता मराठ्यांसाठी कायदा बनलाय की जो कायदा ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडलेल्या नाहीत त्या मराठ्यांसाठी सगळे सोयरे म्हणून हा कायदा पारित झालेला आहे. महाराष्ट्रातला एकही मराठा आरक्षणापासून ओबीसी जाण्यापासून आता वंचित राहणार नाही. हा खूप मोठा कायदा आहे. मराठ्यांचे पोरं शांततेत मुंबईला करोडोच्या संख्येने गेले आणि शांततेत वापस आरक्षणच घेऊन आले. मराठ्यांसाठी त्या शब्दासाठी कायदा पारित करणे म्हणजेच आरक्षण घेऊन आले आहे. त्यांनी काही हरकती मागितलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी होईपर्यंत पहिला कायदा पोरांनी आणलाय, मराठ्यांचा विजय झालाय म्हणून दिवाळी साजरी झाली, गुलालही समाजानं उधळलाय, दिवाळी साजरी झाली, परंतु एक त्या कायद्याच्या मार्फत सगळ्या सोयऱ्यांना एक प्रमाणपत्र मिळालं, मग बघा महादिवाळी आणि मग बघा गुलाल.
तो कुठं उधळणार? तो इथंच का काय? ते दिवाळी ती दिवाळीची प्रक्रिया बऱ्याच जणांना आहे.
रायगडावरच येणार.
सोळा नंतरचा
थोडं थोडं वेटन आणि व्याजच्या भूमिकेत थोडं थोडं इंग्लिश शिकायला लागलो मी बी आता थोडी थोडी, आणि हिंदी सुद्धा शिकायला लागलो आता चांगली पॉवरफुल.
नाही नाही व्हेरी गुड व्हेरी गुड. आज
मला सांगितलं पॉवरफुल हिंदी शिका, मी चार पाच जणांना सांगितलं.
हो व्हेरी नाईस.
देश पातळीवर नेतृत्व करण्याची इच्छा आहे का मग आता?
बरं,
अरे बाप, स्वतःहून स्वर्गाची परीक्षा आत्ताच नको.
पाटील
आता
हिंदी शिकताय
पाटील हिंदी
तुमच्या
म्हणून म्हणलं.
हिंदी पाटील हिंदी शिकण्यामागची काय गरज आहे?
या रायगड
कारण तुम्ही एकदा बोललात की चौदा राज्याचं सुद्धा आम्हाला एक एकत्रित आंदोलन करावं लागणार आहे, कारण मराठी चौदा राज्यांमध्ये देशातील, तर त्या सगळ्यांना एकत्रित घेऊन येण्यासाठी, त्यांचे संवाद साधण्यासाठी आता हिंदी शिकणे गरजेचं आहे.
त्याच्या पाठीमागे एकच नाही पण अनेक कारण आहेत. जे शेतकरी असो, मराठा असो, यांचं यांच्या जीवनातलं परिवर्तन करायचं असलं तर लांबपर्यंत जर एखाद्या आपल्याला नाव चालवायची असली तर आपण पोहायला परिपूर्ण पाहिजे. जर नाव नावीला काही प्रॉब्लेम आला तर आपल्याला वैयक्तिक एकट्याला पावता आलं पाहिजे.
म्हणजे म्हणजे लांबचा पल् लांब पल्ल्याची लढाई आहे तुमची,
भविष्यात काही होऊ शकतं.
तुम्ही पाच महिन्याच्या काळात वारंवार असं सांगितलं होतं की एकदा मराठ्यांना आरक्षण मिळालं की धनगर, मुस्लिम या आरक्षणासोबतच जे पिचलेले घटक आहेत त्यांच्यासाठी संघर्ष करणार.
सगळ्यांसाठी लढा देणार.
ही मराठ्यांचा ज्वलंत मुद्दा आरक्षणाचा, ह्यो सुटला धनगर बांधवांना आणि मुस्लिम बांधवांना आरक्षणच कसं देत नाही तेच बघतो.
नाही नाही, तुम्ही असं पाच महिन्या म्हणाले होते आणि आता प्रश्न सुटला नाही असं तुम्ही कसं, तुम्ही तर म्हणाले की आरक्षण
मग तेच म्हणलो आता. आणखी थोडं राहिलं नव्हती, एक प्रमाणपत्र हातात पडून द्या ना, झालं मोकळा मग मी.
म्हणजे असं समजायचं का सोळा पासून तुम्ही तलवार हा
अरे लगेच भिडू नका ना मला, घरी फिरी जाऊन द्या ना, लगेच भिडायला लागली. थोडा टप्पा कोंपा ते म्हणले पाहिजे ना, माझी इच्छा आहे.
बर
पण त्यांचंही म्हणणं पाहिजे की हा प्रश्न सुटला पाहिजे. धनगर बांधव आणि मुस्लिम बांधव जर म्हणला तर मग मात्र बघतो सरकार कसं आरक्षण देत नाही त्यांना.
हम्म बर काल भुजबळ ए काल भुजबळ असं म्हणाले की जर ओबीसीसाठी मला काहीच करता आलं ना तर मी पदाचा राजीनामा देईल, मंत्री पदाचा राजीनामा देईल, सरकारमधून बाहेर पडेल, पण ओबीसीचे प्रश्न मी कायमस्वरूपी त्यासाठी लढेल.
काहीच नाही करता आल्यावर काय देतो, आधीच दे ना. काहीच नाही करता आल्यावर काय देतो, तुपलं पाप तो डोकर फोडण्याचे समाजा डोकर काय फोडतो, आधी द्यायला पाहिजे. आता देऊन काय उपयोग? आता यायला एक महिना भरून आता उपकार करायला लागला काय तो ओबीसी बांधव तुमच्यासाठी मी राजीनामा दिला, ते काय येडेत का? तू राजकारणी आहे, ते ओळखीते तुला, तू किती नमुना आहे. हा, स्वतःच्या स्वार्थासाठी त्या गोरगरिबाचे ओबीसी बांधवतो मराठा बांधवतो वाद लावायला लागला. ते कोणतं शहाण आहे, ते जाऊन ते तेच नका विचारू. कर म्हण तुला काय करायचं.
नाही पण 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 त्यांनी आता एका अर्थानं ती धमकीच आहे सरकारला की
सरकार कुठं भेट आहे त्याला, हे सगळ्या दुनियाला पाया घाल तुडी ते सरकार, त्याला नमुने तीन चार जण वरचे, ते चांगल्या चांगल्या सुधरून देणार, याला कोण गाच पाण्याला सुधरून द्यायचे.
दुसरं असं आहे दुसरं असं आहे की सरकारचे तिन्ही उपमुख्यमंत्री दोन आणि मुख्यमंत्री हे मराठ्यांच्या बाजूने आहेत आणि ओबीसींवर अन्याय करतायत असं काही पॉलिटिकल पर्सन म्हणतात, अशी चर्चा आहे.
दादा, सरकार सरकार, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे कोणाच्याच बाजूने नसते, हे सत्याच्या बाजूने असते. आणि मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना उभं राहावंच लागणार आहे, नसता मराठ्यांच्या नजरेतून पडतील ते. हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. ते खोटं बोलतंय त्याच्यासाठी दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री डॅमेज व्हायला मोकळे नाही, पूर्ण सरकारला डाग याच्यामुळे लागायला लागला. सत्याच्या बाजूने त्यांना राहावं लागेल, कारण शासकीय नोंदी मराठ्यांच्या भारतात कोणत्याही समाजात सापडल्या त्या मराठ्या सापडल्या, त्यांना तुम्ही देणार नाहीत म्हणल्यावर सरकार डॅमेज होईल. मराठ्यांच्या नजरेतून ते उतरू शकत नाहीत. आणि सगळ्या सोयऱ्यांचा कायदा सुद्धा त्यांनी बनवला, ही अंमलबजावणी त्यांना त्यांनाच करावी लागणार आहे, त्याशिवाय त्यांना सुट्टी नाही. चलो धन्यवाद.
रायगडाच्या पायथ्याशी आलात. एक एक प्रश्न असा आहे की मधल्या काळात तुम्ही आणि अजित पवार शाब्दिक एकमेकांवर असं हे सुरू होतं, आता अजित पवारांबद्दलचा जो आपला राग आहे तो दूर झालाय का?
सगळ्याच मी मुंबईतून येतानाच सांगितलं, विरोधी असो सत्ताधारी असो, काय जे झालंय आतापर्यंत ते मुंबईतच सोडून आलो आम्ही येता येता.
छगन भुजबळ बद्दल
त्यांनी ते भन भन सुरू केली ना परत डबल केल्यावर काय सुट्टी मागचं सोडून दिलं त्यांनी, पुढे परत दंड खांदायला चालू केला.
त्याला लय वळवळ आहे, नाही त्याच्या मागच राहावं लागेल मला, त्या सोडून नाही जमायचं.
बरं,
बाकीचे बोलले की परत सुट्टी नाही बाकीच्यांना सुद्धा.
हा,
आता सोडलं पण इथून पुढे बोललं की सुट्टी नाही.
म्हणजे संघर्ष संपला आता सगळ्या राजकीय नेत्यांशी.
आम्ही संपिला की हे बघा, आमचं आणि त्यांचं काय वैर नाहीये, त्यांचं आणि आमचं काय नाही, आम्हाला आमच्या जातीसाठी भांडणं गरजेचं होतं आणि आम्ही भांडणार, मग टोकाचं भांडणार, फिरून मरणाची वेळ आली मरण आलं तरी चालेल, भांडणार म्हणजे भांडणार. पण मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलला की कोणी असो इथून पुढे बी नाही सोडणार.
ते मराठवाड्यासाठी स्पेशल मिळेल असं तुम्ही म्हणताय, तो अठराशे चौऱ्याऐंशी एकोणीसशे चारचा तुम्ही दाखला देताय, पण त्याच्यासाठी कधीपासूनची प्रक्रिया सुरू होणार?
गॅजेट.
म्हणजे ह्या सोळा नंतर तो मुद्दा हातात घेणार की काय? त्या संदर्भात तुम्ही म्हणाले ना मराठ मराठवाड्यातला मराठी निश्चिंत राहा, नो टेन्शन राहा.
स्पेशल नाही म्हणूयात आपण त्याला मराठवाड्यासाठी. मग तर बॉम्बे गॅजेट पण आहे गव्हर्नमेंटचं, ते पण बोललो आपण, आपण सातारा संस्थान सुद्धा बोललो. म्हणजे तिथं नोंदी कमी सापडल्यात म्हणून हैदराबाद संस्थानचं अठराशे चौऱ्याऐंशीचा गॅजेट आहे, ते सरकारनं स्वीकारावं समितीच्या मार्फत, आणि ते स्वीकारतो म्हणले, स्वीकारतील. ते कसे स्वीकारणार नाही बघू, नाही मी आहे ना, त्याची काय काळजी करायची गरज नाही. मराठवाड्यातला एका मराठा आरक्षण वाचून याच याच्यातून राहणार नाही, सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्यातून. महाराष्ट्रातला बाई एकही सगळ्या सोयऱ्याच्या कायद्यातून राहणार नाही. तरीही आपण जास्तीचे दस्ताऐवज पुरावे म्हणून सरकारला घ्यायचे सांगितले. म्हणजे देवी लशीपासून भाटांपर्यंतचे संस्थानाचे जे जे देव देवदेवतांचे संस्थान ते सगळे घ्यायला लावले, घेतील. नसतं आंदोलन सुरूच आहे, आंतरवालीतलं थांबवलेलं नाही. चला, धन्यवाद.